धर्मस्थळ कर्नाटका, भारतातला कदाचित सर्वात मोठा क्राईम म्हणून गणला जाईल असंच काहीसं वातावरण. एक्स पर्सननी सर्व काही लिखित स्वरूपात दिलेलं आहे आणि जवळपास 400 स्त्रियांवर अत्याचार करून त्यांना तिथे जंगलामध्ये, नेत्रावती नदीच्या किनाऱ्याला असलेल्या जंगल एरियामध्ये त्यांनी दफन केलं असं त्याचं स्टेटमेंट आहे. आता त्या अनुषंगाने 13 साईट्स मार्किंग करून ठेवल्या. 7-8 साईटमध्ये सगळं इन्व्हेस्टिगेशन, खोदकाम झालं, थोडंफार काही मिळालं. ज्या प्रमाणात त्यांनी सांगितलं त्या प्रमाणात काही मिळालं नाही वगैरे अशी सुरुवात झाली आणि आता खोदकाम पुढे पुढे सरकत गेलं. तेव्हा अचानक त्यांनी एका साईटकडं बोट दाखवलं आणि मला 100-125 मीटर थोडं पुढं माझ्यासोबत चला असे आदेश केल्यावर सगळी टीम, SITची टीम, फॉरेन्सिक टीम त्याच्यासोबत त्यांनी दाखवलेल्या विभागात गेली आणि तिथं कामकाज सुरू केलं. जवळपास 15 बाय 8चा खड्डा खणल्यानंतर काही मानवी हाडं मिळाली आहेत. यथावकाश त्याच्यावरती आता जे काही फॉरेन्सिक रिसर्च होईल, जो काही अहवाल येईल, त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी ठरतील, कार्यवाही कशी पुढे पुढे सरकेल ते आपण पाहत राहूयात. काल पुन्हा त्या साईटला आणि मग तो सांगेल तिथे पुन्हा खोदकाम. आज बऱ्यापैकी म्हणजे काल संध्याकाळी सगळं खोदकाम झाल्यानंतर दुपारी 12 नंतर जंगलात सगळी टीम गेली नेहमीप्रमाणे, जे की आपण गेले 4-5 दिवस पाहतोय की अव्याहतपणे हे काम चालू आहे. अर्थातच खूपच जिकिरीचं काम आहे. खोदकाम म्हणजे उगीच पोकलेन नेला आणि धडाधड खड्डे खणले असं नाही आहे. हे मजुरांच्या करवीच ते जास्तीत जास्त काम करून घ्यावं लागतं, कारण जे काही मिळणार आहे ते एक आपल्या क्राईममधले पुरावे म्हणून मिळणाऱ्या गोष्टी आहेत. त्याला खूप हळूवारपणे हाताळावं लागतं, त्याचं पॅकिंग वगैरे व्यवस्थित करावं लागतं. पावसाळ्याचे दिवस आहेत, माती झालेली आहे. त्याच्या काही क्लिप माझ्या बघण्यात आल्या. त्या क्लिपमध्ये असं दिसतं गेले 3-4 दिवस ही जी टीम येते ती जंगलामध्ये ज्या रस्त्याने शिरते, मला जे जाणवलं ते मी आता व्यक्त होतोय. ही टीम शिरते, त्याच्या मागं पब्लिकसुद्धा थोडंफार दिसतं, पोलिसांच्या गाड्या थांबलेल्या दिसतात, पण एक साधी व्यवस्था तिथे होऊ शकत नाही आहे गेल्या 4 दिवसात. फॉरेन्सिक टीममधल्या किंवा SIT टीममधल्या स्त्री कर्मचारी पण दिसत आहेत.
त्या जंगलाच्या रस्त्याला जाताना थोडीशी चढण आहे आणि रस्त्यामधून त्या चढणीला लागायच्या आधी एक मोठा खड्डा पण दिसतोय तिथे. त्या खड्ड्याच्या वरती एक तात्पुरता काहीतरी वुडन प्लॅटफॉर्म, जो की तुम्हाला पोलिसांच्या व्हॅनमधनं जी जी लोकं येतात त्या व्हॅनमधनं तो वुडन प्लॅटफॉर्म रात्री जर चोरीला जायची शक्यता असं वाटत असेल आपल्याला, तर तो प्लॅटफॉर्म रोज आणता येतो आणि रोज नेता पण येईल. एखाद्या पोलीसच्या व्हॅनमध्ये बॅक सीटला टेकवून तो आपल्याला प्लॅटफॉर्म ठेवता येईल. अशा पद्धतीने जर व्यवस्था केली तर त्या खड्ड्यात उतरून परत वरती चढणं हे जे काही त्रासदायक दिसतंय, दिसतानाच जाणवतंय की अरे आपल्या या सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसर्सना, या फॉरेन्सिक लॅबमध्ये काम करत असलेल्या काही स्त्री कर्मचाऱ्यांना किंवा त्या मजुरांना, जो कोणी आज जंगलात जातोय तिथं जाऊन ज्यांना कष्ट करायचे त्यांना जाणं येणं सुकर होत नाही आहे हे दिसतंय. ठीक आहे, थोडाफार चिखल असणं हा निसर्गाचा भाग आहे. पाऊस पाणी तिथे बारीक बारीक पाऊस पडतोय, जंगलातली माती आहे ती जास्त चिकट होतीये, त्या भागाचा आपण काही इलाज करू शकणार नाही आहे. पण ज्या खड्ड्यामधनं तुम्हाला उतरून जावं लागतं त्या खड्ड्यात जर तुम्ही त्या रोडपासून त्या टेकाडापर्यंत एखादा वुडन प्लॅटफॉर्म जर केला, तो जर वापरला रोज, तर हे जाणं येणं सुकर होईल. लोक आत गेल्यानंतर परत येईपर्यंत तो प्लॅटफॉर्म ठेवला तरी बाहेर पोलीस बंदोबस्त आहे. असो, जाता जाता हे सांगावंसं वाटलं म्हणून आता आपण प्रगतीकडे वळूयात. नक्की प्रगती कुठपर्यंत आली? त्या एक्स पर्सननी दाखवलेल्या साईटवरती परत अतिशय कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवून, म्हणजे जे प्रायव्हेट चॅनलचा मीडिया तिथं अधूनमधून दिसत होता तो सुद्धा कालच्या सगळ्या खोदकामाच्या वेळेस दिसू शकला नाही, एवढी tight security. In the mean time हे काम चालू आहे, तर 2 दिवसापूर्वी झालेली डेव्हलपमेंट ती अशी आहे की एक जज ज्यांनी एका याचिकेवर या ट्रस्टमधले जे कोण लोक आहेत, हेगडे असं आडनाव समजतंय त्यांचं, त्या लोकांपैकी एकाने एक याचिका दाखल केली आणि प्रायव्हेट मीडियालासुद्धा इथं जे काही चाललं आहे त्याची प्रसिद्धी करायची नाही म्हणून जवळपास कर्नाटकातल्या 82 मीडियावाल्यांच्या लिंक्स हटवून टाकाव्यात म्हणून एक याचिका दाखल केली होती. त्याच्यावर सकारात्मक पॉझिटिव्ह निकाल दिला एका जजने. पण जेव्हा ही SITचं काम सुरू आहे तेव्हा आजकाल आपण बघतो की माहितीचा अधिकार खूप जोरात वापरला जातो, त्यामुळं लिबर्टी या मीडियाला नक्की मिळालेली आहे. आणि अशा परिस्थितीत ताबडतोब त्या याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल होऊन याच्यावर बंदी घालण्यासाठी 82 लिंक्स ताबडतोब डिलीट करण्यात याव्यात वगैरे असं काहीतरी डिसिजन झालं आणि त्याच्यावर मग मीडियातले काही जाणकार लोक लगेच हायर कोर्टात गेले. त्यांनी जो निकाल दिला होता त्याच्यात ते एक लोअर कोर्ट होतं, त्याच्यापेक्षा हायर जिथं अपील होऊ शकतं अशा ठिकाणी त्यांनी दाद मागितली आणि मग तिथे असा निकाल लागला की अशा पद्धतीने मीडियाला अडवता येणार नाही. तेव्हा या थोड्या थोड्या बातम्या तरी आपल्यापर्यंत पोचत आहेत, कारण रेग्युलर जे चॅनल आहेत मोठे तिथे कुठेही तुम्हाला ही बातमी खूप मोठ्या प्रमाणात दाखवताना दिसत नाही आहे. ॲक्च्युली कितीतरी मोठा हंगामा व्हायला पाहिजे देशभरात, पण तो होताना दिसत नाही आहे. कदाचित it might be a part of secrecy, कारण या अशा घटनांमध्ये पुन्हा काहीतरी कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात, कोणाचे तरी जीव पण जाऊ शकतात. त्यामुळे सिक्रेसी मेंटेन करत करत आपल्याला हे इन्व्हेस्टिगेशन करावं लागणं हे अगदी क्रमप्राप्त आहे. यानंतर समाजामध्ये एक सूर दिसून येतो की जे काय घडलं आहे ते जंगल पूर्ण खोदा की अशी काही अज्ञानी व्यक्ती असं काहीतरी बडबड करतात. अशा पद्धतीने अशा क्राईममध्ये अशी कामं करता येत नसतात, इतकंच थोडीशी जाण असलेला व्यक्ती म्हणून मी सांगू शकतो. जे काही चाललं आहे ते अतिशय योग्य दिशेने चालू आहे. जे काही पुरावे गोळा करायचे ते सुद्धा अतिशय हळूवारपणे पॅकिंगमध्ये येईपर्यंत त्याला खूप जपावं लागतं, पॅक करावे लागतात व्यवस्थित प्रोसिजरप्रमाणे. त्याच्यामध्ये पण जर काही लॅक्युना राहिला तर पुढं जाऊन त्या केसमध्ये आरोपी कोणी सापडले त्या आरोपींना आपण FIR झालं, चार्जशीट ठेवलं, केस लॉन्च झाली, केस स्टँड झाली, त्यानंतर हे पुरावे जेव्हा समोर येतात त्यावेळेस त्यामध्ये राहिलेले लॅक्युना याचा गैरफायदा किंवा लीगल लँग्वेजमध्ये बेनिफिट फॉर the accused असं काही होऊ नये यासाठी सुद्धा खूप जागरूकतेने, खूप काळजीने हे सगळं काम चाललं आहे. या एक्स व्यक्तीने दाखवलेल्या आजचा खोदकाम केलेला कालचा रिपोर्ट इथेसुद्धा आता भरपूर प्रमाणामध्ये, म्हणजे पहिल्या 6 गठ्ठ्यांमध्ये खड्ड्यांमध्ये तुम्हाला काही मिळालं नाही खोदून, अगदी 8-8 फूट खाली जाऊन पण काही मिळालं नाही, तेव्हा थोडंसं नैराश्य आलं होतं. पण आता 15 बाय 8चे खड्डे खणतोय तो एक्स व्यक्ती, नवीन नवीन जागा दाखवल्या त्यांनी, तिथं त्यांना मानवी सांगाडे भरपूर प्रमाणात मिळाले आहेत. फक्त काल परवा त्यांच्याकडनं थोडीशी चूक झाली असं म्हणता येणार नाही, थोडासा गाफीलपणा झाला की बादलीमध्ये सील केलेलं सगळे काही ते मटेरियल ते कॅमेऱ्यामध्ये मीडियाने कॅच केलं आणि ते व्हायरल झालं.
कालच्या दिवशी मीडियाला त्यांनी लांब ठेवण्याचा प्रयत्न केला, बंदोबस्त वाढवला होता. वेगळ्या वेगळ्या कारमधून वेगळे वेगळे लोक तिथून बाहेर पडले. फॉरेन्सिकवाली टीम वेगळ्या कारमध्ये, SITचे काही मुख्य अधिकारी वेगळ्या टीममध्ये वेगळ्या कारमधनं, असा सगळा लवाजमा तिथनं रवाना झाला, जेणेकरून जास्त पब्लिकला नक्की काय चाललं ते काहीच कळू नये अशी एक सिक्रेसीची टॉप सिक्रेसी मेंटेन करत कालचं कामकाज संपलं. मित्रांनो, याची व्याप्ती इतकी मोठी आहे की ह्याच्यानंतरचा पार्ट, सगळे स्पॉट 13 नंबरपर्यंत अजून जायचं आहे त्यांना, पण त्याच्या आधीच त्यांनी जरा डायरेक्शन बदलली एक्स पर्सननी, त्यामुळं दुसरीकडं खोदकाम चालू झालं आहे आणि तिथं मिळू लागलं आहे म्हणून त्याच्या आसपास खोदकाम सुरू आहे. 13 नंबर साईटवरती सगळ्यांना उत्सुकता आहे की तिथं त्या एक्स व्यक्तीच्या सांगण्याप्रमाणे 12 ते 15 प्रेतांचं मी विल्हेवाट लावली आहे, स्त्रियांची प्रेतं. त्यामुळं त्या 13 नंबर साईटमध्ये भरपूर काही मिळण्याची शक्यता या SIT टीमला पण आहे. सगळ्या जे जे जाणकार जे काही मीडिया तिथपर्यंत पोहोचली आहे, थोडीफार माहिती काढती आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, त्यांचे त्यांचे सोर्सेस तिथनं वापरून त्यांना सगळ्यांना ती उत्सुकता लागली आहे. आणि आता ह्या SITकडनं असं काहीतरी समजतं आहे की हे सगळं झाल्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन म्हणजे अक्षरशः डॉग स्क्वॉड वगैरे नेऊन त्यांचा शेवटी अगदी बारीक सारीक गोष्टीसुद्धा कुठं काही सापडतात का, असे काही पुरावे गोळा करण्याचं काम हे काम संपत येताना शेवटी शेवटी सुरू झालेलं दिसेल. यानंतर आता जनतेमधनं आणि त्या प्रायव्हेट मीडियामधनं एक सूर येतो की रोजचा खर्च कोण करते वगैरे वगैरे, रोजचा खर्च एवढा आहे, फॉरेन्सिकची एवढी माणसं आहेत, 30-35 माणसं फॉरेन्सिक टीमची आहेत, 10-12 मजूर काम करतायत, त्यांना रोजचा 2000 रुपये पगार दिला जातो आहे, एवढा काफिला घेऊन पोलीस डिपार्टमेंट येते, एवढा मोठा बंदोबस्त ठेवला आहे. ही सगळी जी काही अधिकारी मंडळी आली आहेत त्यांची राहायची व्यवस्था, तो खर्च आहे, त्यांचा रोजचा जेवणाचा खर्च 30-35 हजार आहे. जवळपास 200 ते 250 लोक तिथं कार्यरत आहेत, असा काहीतरी एक आढावा एका मीडियाने घेतला आहे. आता जेव्हा एखाद्या क्राईमची व्याप्ती एवढी मोठी असते तेव्हा सरकारला एवढा खर्च करणं अगदी गरजेचं असतं. जे कोणी अधिकारी येतात, जे काही एक्सपर्ट्स आहेत, त्यांच्या त्यांच्या रँकप्रमाणे त्यांना जे काही असेल तो TA DA द्यावा लागतो, त्यांची राहायची खायची सगळी व्यवस्था करावीच लागते. हा अनअवॉइडेबल एक्सपेंडिचर असतात हे. ह्याच्यामध्ये कोणी काही उगीच आरडाओरडा करण्यात आणि उगीच स्वतःला जास्त एक्सपोजर मिळावं म्हणून कुठल्या मीडियाने ह्याच्या या विषयावरती आरडाओरडा करण्यात काहीच पॉईंट नाही, असं मला नमूद करावं असं वाटतं. हे totally in such type of crimes these expenses are unavoidable expenses.
हे करावेच लागणार आहेत. जेवढ्या म्हणून सुविधा देता येतील अधिकाऱ्यांना, पोलीस दलाला, त्या द्याव्याच लागणार आहेत. शेवटी बंदोबस्त ठेवणं हे पण गरजेचं असतं. जर पब्लिकमधनं काही उठाव झाला अशा वेळेस तर तो आपल्याला तो निस्तरत बसावं लागतं. अशा सगळ्याच प्रॉस अँड कॉन्स, प्रॉबॅबिलिटीज ज्या काही असतात, सगळ्या शक्यता मनामध्ये धरून सरकारला ही कामं करावी लागतात. त्यामुळं त्याच्यामध्ये दखलंदाजी मीडियाने घेऊ नये अशी नम्र विनंती मला करावीशी वाटते. जे काही खर्च होणार आहे तो होणार आहे, तो सरकार बिअर करू शकतं आणि करावाच लागतो. त्यामध्ये त्यांना काटकसर करून चालत नाही. कोणीतरी बोललं की हे एवढं पेट्रोल, एवढं डिझेल, एवढ्या गाड्या कशाला आणायच्या, एवढा ताफा कशाला लागतो वगैरे वगैरे. हे थोडंसं मला असं वाटतं की मीन माइंडेड थिंकिंग असं मी म्हणेन या गोष्टीला. असो, ज्याचा त्याचा विचार करण्याची पद्धती आहे, कोणाला काही दोष देण्यात काही पॉईंट नाही आहे. वातावरण गंभीर आहे. ह्या गंभीर वातावरणात जे काही चाललं आहे ते सुरळीत पार पडावं आणि जो काही क्राईम घडला आहे त्याच्या मुळापर्यंत SITला पोहोचण्यात नक्कीच यश येणार आहे आणि जे काही व्हाईट कॉलर्ड की क्रिमिनल कोण असतील ते या सगळ्या सर्कलमध्ये आतमध्ये येण्याची शक्यता दाट निर्माण झालेली आहे आणि आले पाहिजेत. असं काही आल्याशिवाय जरब बसणार नाही आणि स्त्रियांची सुरक्षितता प्राधान्याने सगळ्या मंदिरामध्ये होणार पण नाही. आता या घटनेवरनं आपण पुढच्याच ठेच मागचा शहाणा असं म्हणल्यासारखं कर्नाटकात अमुक एक गोष्ट घडली म्हणून अजून तरी माझ्या ऐकिवात नाही की कुठल्या दुसऱ्या मंदिरामध्ये खूप मोठी सुरक्षितता आणण्यासाठी CCTV launch करणं सुरू झालं आहे वगैरे असं कुठं मला दिसून येत नाही. तर यामध्ये सुद्धा मला गाफीलपणाच आहे असं म्हणावंसं वाटतं. म्हणजे जनतेची सुरक्षा वाऱ्यावरती सोडण्यासारखी परिस्थिती आजही आहे. कमीत कमी याचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण व्हायच्या आत इतर मंदिरात असं काही घडू नये किंवा आपल्याला एक चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भक्तांना सुरक्षितता आपण देऊ शकतो या गोष्टींचा संदेश समाजापर्यंत द्यायचा असेल तर ज्या ज्या मंदिरांच्या आवारामध्ये किंवा त्याच्या आसपासच्या 1, 2, 5 किलोमीटरमध्ये CCTV नसतील तर मला असं वाटतं की मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग सत्वर सुरू करावा. त्या त्या ट्रस्टनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे किंवा सरकारकडंसुद्धा असे अनुदान मागता आलं तर मागितलं पाहिजे किंवा जर सरकारनेच जर उठाव करून अशा काही सुरक्षितता निर्माण केल्या, CCTVचं लॉन्चिंग केलं तर त्यासाठी बजेटरी प्रोव्हिजन्स त्या कर्नाटक सरकारनेसुद्धा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण दक्षिण भारतातच आपली जास्तीत जास्त मंदिरं आहेत. हिंदू धर्मियांची मंदिरं दक्षिण भारतात जास्त आहेत. त्या ठिकाणी अशा सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजेत. चारधाम यात्रा करायला लोक आनंदाने जात आहेत, रस्ते चांगले झालेत म्हणून.
काही विमानसेवा पण सुधारलेल्या आहेत. त्यामुळं त्या त्या महत्त्वाच्या मंदिरांकडं, जे नवीन मंदिर बांधले राम मंदिर, तिथे नक्की असणार आहे ही सगळी व्यवस्था. पण जे जुनी मंदिरं आहेत त्या त्या ठिकाणी ही व्यवस्था होणं गरजेचं आहे. भलेही ते मंदिर छोटं ट्रस्ट चालवत का असेना, पण या गोष्टींचं थोडंसं गांभीर्य लक्षात घेऊन या गोष्टींना प्राधान्यक्रमामध्ये टॉपला आणून ही कामं चालू करावीत, अशी नम्र विनंती मी माझ्या कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे सर्व प्रशासनास पण करतो आणि सर्व ट्रस्टी मंडळींना पण करतो. कारण जे काही घडलं आहे ते अतिशय भयानक घडलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला जर आपल्या घरातली एखादी स्त्री मुलगी एकटी मंदिरात दर्शनाला चालली आहे, दर्शनाला जाते म्हणल्यावर शक्यतो आपली संस्कृती अशी आहे की कोणीच कुणाला अडवत नाही, कारण ते एक चांगलं कार्य, कुठेतरी काहीतरी प्रार्थना करायला व्यक्ती जाते तर कुटुंबातला कुठलाही व्यक्ती अडवत नसतो. आणि रोज मंदिरात जाताना कोणी तिला सोबतसुद्धा जाऊ शकत नसतं, कारण ती मंदिरात चालली म्हणजेच काय, समाजामध्ये एक असा संदेश आहे की देवाच्या दरबारात व्यक्तीला काहीही होत नाही, उलटं त्याचं दुःख निवारणासाठी त्याला तिथे सकारात्मक ऊर्जा मिळते. रोज जर कोणी मंदिरात जात असेल तर त्याच्यामधले नकारात्मक विचार हळूहळू नष्ट होतात आणि त्याच्यामध्ये एक नवी ऊर्जा नक्कीच स्थापित होते. कारण त्या मंदिरामध्ये ज्या काही मूर्तींची प्रतिष्ठापना केलेली असते, त्या मंदिरामधलं जे काही वातावरण असतं, त्या ठिकाणी जो घंटानाद वगैरे होतो, या सगळ्या गोष्टींचा परिणाम, आरत्या होतात, भजनं होतात, या सगळ्या गोष्टींचा त्या वातावरणावरती एक सकारात्मक परिणाम झालेला असतो आणि त्या परिणामाचा तिथे जाणाऱ्या व्यक्तीच्या मनावर, शरीरावर आपोआप सकारात्मक परिणाम होत असतो. हा त्या मंदिरांचा एक फायदा आहे. देव पावतो न पावतो हा ज्याच्या त्याच्या भक्तीचा प्रश्न आहे. देव आहे का नाही हे फार खोलातले विषय आहेत. त्या तितक्या विषयात हात घालण्याइतके आपण सामान्य माणसं आहेत हे मी मान्य करतो. त्यामुळं त्या खोलात न जाता सद्य परिस्थितीमध्ये काय घडलं पाहिजे, काय वाटतं सामान्य माणसांना, याच्याविषयी विवेचन करणं मला योग्य वाटतं. आणि म्हणूनच अशा काही एक दोन तळमळीने केलेल्या सूचना त्या जर सगळ्या मंदिरांमध्ये अंमलात आल्या तरच आपल्या भारतातली हिंदू स्त्री, देवळात जाणारी स्त्री ती सुरक्षित परत घरी येऊ शकेल असं मला वाटतं. तिला तिथं काहीही जर झालं तर ते CCTVमध्ये कॅच झालं पाहिजे आणि जो कोणी तिथे आपल्याला अशा काही गोष्टी करतोय असं दिसतंय त्याला सत्वर शिक्षा झाल्या पाहिजेत. चला, धर्मस्थळची प्रगती अशीच हळूहळू होत राहील. जे काही समजेल ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सुद्धा माझ्या चॅनलवरती नक्की हा विषय घेऊन तुमच्याशी तुमच्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नक्की करत राहील. तोपर्यंत सर्व SIT टीमला शुभेच्छा अर्पित करतो मी. तिथे कार्य करणाऱ्या प्रत्येक मजूर, प्रत्येक अधिकारी, प्रत्येक पोलीस, प्रत्येकजण, नगर निगमची काही माणसं, जे जे लोक या कार्यामध्ये काही ना काही मदत करतायत, काही ना काही ड्युटीज करतायत, काही ना काही त्यांच्यावरती जबाबदाऱ्या सोपवल्यात, त्या यथोचित पार पाडण्यास तो विधाता त्यांना ताकद देवो याही सदिच्छा मी व्यक्त करतो. कोणालाही कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रकारची दुखापत त्या ठिकाणी होऊ नये. जंगलाचा भाग आहे, कोणतीही अप्रिय घटना त्या जंगलामध्ये घडू नये. सिक्युरिटी तर सगळी ते घेतच असतील, SITचे लोक चारी बाजूनी कडं करत असतील, पडदे लावत असतील, डेफिनेटली सगळी प्रिकॉशन घेऊन हे काम चाललेलंच असणार आहे. तरी पण या सर्वांना शुभेच्छा मला द्याव्याशा वाटतात. माझ्या चॅनलतर्फे या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा. जे काही आहे ते सकारात्मक काम होत राहील आणि जे काही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबतीत पॉझिटिव्ह घडणार आहे ते घडत राहील याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. 8393 व्हिडिओंचा खजिना खास आपल्यासाठी. अनंत विषयावर बोलणारा हा प्रवी एक stage presenter, one man show artist, एक अँकर, कधीकधी सिंगर आणि स्वतःचे 390 शो केलेला एक स्टेज कलाकार, जवळपास 210 कार्यक्रमांचं निवेदन केलेला हा एक छोटा कलाकार, जागतिक विक्रमवीर, सलग 20 तास स्टेजवर उभं राहून सादरीकरण, total presentation without help of any diary, any mobile, any teleprompter, any laptop, any computer, nothing was with me. कोणत्याही प्रकारे लिखित किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचा आधार न घेता सलग 20 तास स्टेजवरनं फिरत फिरत प्रेझेंटेशन दिलेला माझा हा कार्यक्रम, त्याची जागतिक स्तरावर नोंद घेतली गेली आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने आज 7 गोल्ड मेडल आणि 11 पुस्तकांमध्ये सध्या माझं नाव नोंदलं गेलं आहे, माझ्या शहराचं नाव नोंदलं गेलं आहे. अजूनही काही पुस्तकं रिक्वेस्ट करतायत की आम्हाला काही DVDs पाठवा, आम्हीसुद्धा तुमचं नाव एनरोल करू इच्छितो. परंतु मित्रांनो, एकाच पद्धतीची प्रमाणपत्र घ्यायची तरी किती, किती पुस्तकात नाव नोंदवायचं एकाच रेकॉर्डसाठी, असा मी स्वतःलाच सवाल केला. जे काही घडलं आहे, जितकी काही मिळाली आहे त्याच्यामध्ये मी समाधानी आहे. त्यामुळं आता मी DVDs पाठवणं सगळ्यांना बंद केलं आहे. अक्षरशः सॅम्पल 3-4 DVD, 23 DVD आहेत एक एक तासाच्या. टोटल 23 तास माझं स्टँडिंग स्टेजवर होतं, including opening ceremony and the finishing point जल्लोष, त्यानंतरची भाषणं, हा सगळा जर गृहीत धरला तर मी जवळपास 20 तास तर उभं राहून प्रेझेंटेशन देत होतो आणि त्याच्या पुढचे 2-2.5 तास मी सगळा गार्लँडिंग वगैरे स्वीकारत, सगळ्यांची भाषणं ऐकत स्टेजवर उभाच होतो. त्यामुळं न भूतो न भविष्यती असं माझ्या जीवनात घडलेला हा एक कार्यक्रम आहे. सहज जाता जाता या पण गोष्टी शेअर करायच्या वाटल्या. नवीन जे चॅनलवर आलेत, नवीन जे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी ही खास माहिती आत्ता जाता जाता सहज माझ्या ओठातून बाहेर पडली आणि म्हणून याच व्हिडिओत अंतर्भूत केली.
पुन्हा भेटूयात धर्मस्थळच्या बाबतीतली पुढची प्रगती जी काही होती आहे, जे काही प्रॉस अँड कॉन्स समाजात चाललेत. त्या जजच्या बाबतीतलं मी तुम्हाला सांगितलं की त्या आदेशानंतर त्या जजनी स्वतःला या केसमधनं बाजूला केलं. का बाजूला केलं हा मुद्दा पण अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या ट्रस्टचं एक लॉ कॉलेज आहे. त्या लॉ कॉलेजमध्येच शिकलेला विद्यार्थी हा जज आणि या ट्रस्टचा शेवटी तो एक त्यांची कामं जज होण्याच्या आधी when he was practising as advocate, तो त्यांच्या ट्रस्टचा ॲडव्होकेट पण म्हणून त्यांनी काम बघितलेलं होतं. या सगळ्या गोष्टी डिस्क्लोज झाल्या त्या त्यांनी ट्रस्टच्या बाजूनी सकारात्मक आदेश पारित केल्यानंतर. वास्तविक पाहता त्याच्याकडं टेबलवर असं मॅटर आल्यानंतर नॉर्मली असं घडतं आपल्या भारतात की ठराविक जजेस लगेच त्या केसमधून अंग काढून घेतात आणि विनंती करतात त्या त्या वकिलांना की सदरचं मॅटर जे कोणी जिल्हा न्यायाधीश असतील त्यांच्याकडं अर्ज करून त्या त्या सेक्शनप्रमाणे ट्रान्सफर करून घ्या, कारण ह्याच्यामध्ये माझे तिथे काहीतरी कॉन्टॅक्ट आहेत असं निदर्शनास येऊ शकतं नंतर आणि ते योग्य नाही आहे सामाजिकदृष्ट्या, असं स्वतः सांगून त्या केसमधनं अलिप्तता दाखवतात. पण इथं ती दाखवली गेली नाही आणि म्हणूनच ते मीडियाच्या डोळ्यात आलं लगेच. यथावकाश नंतर अपील झाल्यानंतर त्यांनी ह्याच्यापुढं या बाबतीतली कोणतंही मॅटर माझ्याकडे आणू नये अशा प्रकारची विनंती त्या त्या ऑफिसला त्यांनी केली. हे एक योग्य काम त्यांनी केलं, पण सुरुवातीलाच हे घडायला हवं होतं असंही नमूद करावंसं वाटतं. असो, हा पण काय भाग जो आहे त्याच्यामध्ये सामान्य माणसांनी जास्त न पडणे बरे. जे घडलं ते आता घडून गेलेलं आहे, इथून पुढं तसं घडणार नाही, कारण या उदाहरणावरनं प्रत्येक व्यक्ती आता सावध पावलं उचलेल त्या त्या क्षेत्रातली, असंही मला नक्की खात्री वाटते. पुन्हा भेटूयात या धर्मस्थळच्या बाबतीत. कदाचित उद्या जी काही प्रगती कळेल ती पुन्हा तुमच्या मनापर्यंत नक्की पोहोचवत राहील. तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा. स्वातंत्र्य दिन आपल्याला मनवायचा आहे 15 ऑगस्टला, त्या अनुषंगाने पण आपण काही व्हिडिओ करतोय, वाट पहा, नक्की चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.